आ, नमस्कार जिल्हा परिषद नांदेडने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी भरपूर काय उपक्रम घेतलेले आहेत की, आ, ले ले आहे की आ, मी स्वतः बांधवर जाऊन महिलांशी बोलली त्यांना तिथे ऑफलाईन अर्ज दिले आम्ही दररोज प्रत्येक ग्रामपंचायतीला एक कॅम्प लावतोय आणि दररोज संध्याकाळी सहा वाजता प्रत्येक गट विकास अधिकारी आणि बाल विकास प्रकल्प अधिकारी यांचा सुद्धा आम्ही आढावा घेतोय तर अठरा सात दोन हजार चोवीस रोजीची परिस्थिती अशी होती कि की नांदेड जिल्ह्याचे एक लक्ष तीस हजार अर्ज एकूण आमच्याकडे प्राप्त झालेले आहे त्यापैकी चाळीस हजार अर्ज आम्ही ऑनलाईन केलेले आहेत आणि त्याला ऑनलाईन करायची प्रक्रिया अजून गतीने सुरू आहे आमच्याकडे आणि आज मी सर्वांना जे कोणी हे व्हिडिओ पाहत आहे पुरुष असो की महिला त्यांना हे आव्हान आहेत की तुम्ही या योजनेचा लाभ घ्या तुम्ही त्याचा फॉर्म त्याचा अर्ज तुमचे ग्रामसेवकांकडे जाऊन भरा आणि जे काय कागदपत्र आहेत त्याच्यासाठी सुद्धा बरेचशा व्हिडिओ आम्ही इश्यू केलेले आहेत त्याला पहा आणि खूप क्लिअर खूप कमी कागदपत्र लागणार आहे खूप क्लिअर त्याच्याबद्दल शासन आहेत तुम्ही जाऊन नक्की या योजनेचा लाभ घ्या धन्यवाद नमस्कार मी मिनल करणवाल मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नांदेड मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हे शासनाने डिक्लेअर केलेली आहे माझं एक आवाहन आहे नांदेड जिल्ह्याची सर्व महिलांना त्यांच्या उत्पन्न अडीच लाखाचे खालचं आहेत की तुम्ही या योजनेसाठी अप्लाय करा मी जिथे जिथे गावात फिरली तिथे बरेचशा महिलांनी मला एक प्रश्न विचारला की मॅडम यासाठी कुठले कागदपत्र लागतायत आम्हाला सांगा तर आज ही व्हिडिओ मी पारित करत आहे की तुम्हाला सांगते की कुठले कुठले कागदपत्र घेऊन तुम्ही फॉर्म भरू शकतात तर अगोदर आ, मला ही माहिती द्यायची की ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही ठिकाणी तुम्ही अर्ज भरू शकतात ऑफलाईन पण भरले ऑनलाईन पण भरले असं करू नका ऑफलाईन अंगणवाडी ताईंकडे तुम्ही द्या नांदेड प्रशासनाने प्रत्येक ग्रामपंचायतीला अंगणवाडी ताईंच्या मार्फत डेली दररोज दहा ते दोन किंवा अकरा ते तीन एक कॅम्प लावलेला आहे तुम्ही त्या कॅम्पचा पूर्णपणे फायदा घ्या आणि जाऊन तिथे तुमचा अर्ज भरा आता डॉक्युमेंट्स वर येऊया साठी तुम्हाला लागणार आहे तुमचं आधार कार्ड तुमच्याकडे जर पिवळे आणि केशरी रंगाचा राशन कार्ड आहे तर त्याला घेऊन जायचं आहे जर पांढरे रंगाचं राशन कार्ड आहे तर तुम्हाला तुमच्या उत्पन्नाचा दाखला काढायचा आहे तहसील कार्यालयाला आणि तिसर तुम्हाला पाहिजे तुमच्या पासबुकच्या कॉपी कारण की तुमच्या अकाउंट नंबरवर ते पैसे येणार आहेत एक अजून सूचना देऊन टाकताय की तुमचं आधार कार्डवर जे काय नाव आहेत त्याच नाव ऍपवर भरला गेला पाहिजे जर तुम्ही स्वतःहून भरताय एक अजून सूचना अशी की कुठल्याही ब्रोकर किंवा कुठल्याही मध्यम माणसावर तुम्ही विश्वास ठेवू नका आमची अंगणवाडी ताई आमच्या ग्रामसेवक तलाठी असेल तर तलाठी आमच्या ग्रामपंचायतीचा कर्मचारी त्याच्यावरच विश्वास ठेवा आणि तुमचे अर्ज दिल्यानंतर तुमची नोंद त्या रजिस्टरवर होईल जे अंगणवाडी ताईकडे ठेवलेल्या आहेत तेव्हाच तुम्ही तुमचा अर्ज तिथे दाखल करा आणि जर कुठलीही तक्रार तुम्हाला वाटली तुमचा अर्ज अंगणवाडी ताई घेत नाही ग्रामसेवक घेत नाही तर माझे दरवाजे ऑफिसचे दरवाजे तुमच्यासाठी उघडलेले आहेत तुम्ही येऊन इथे जिल्हा परिषदेला सुद्धा तक्रार करू शकतात किंवा तुमची पंचायत समितीला तिची दखल तुम्ही घेऊ शकतात धन्यवाद